मास्टर के साथ गाड़ी पे गए बाबा ऐसे चिपक के रे.
हम्म. चिपक के?
हाँ.
कुठं?
डोंगरावर.
डोंगरावर गेले?
हाँ.
मायच्या रग्यान गणप्या कुठे मेले?
काय क्या मालूम.
हम्म मालूम नाही तर कशाला आलास मग इथं? काय मालूम म्हण. हो आले हो.
आले.
हम्म मामा
हाँ.
तुझ्या मायचा भाऊच आहे ते. अरे वेळ आहे ही?
काय वेळ झाली गावठी राठोड.
हा रावडी रावडी राठोड.
अरे हा भाई, रावडी राठोड.
हा
इसको भी रघु बाय बोलते जाना माने तो.
<laughs>
सलीम बेटा, अपने हाइट से ज्यादा नहीं बोल रहे रे तू.
हा आहे रघु, एक बेरोजगार वडिलांचा बेरोजगार मुलगा. रघुचे वडील सखाराम हे संजय दत्तचे खूप मोठे फॅन, एसी, पंखा, कूलर सगळं काही होते हो. पण त्यांना वास्तव चित्रपट पाहिल्यापासून थोडेसे वेगळेच झालेले आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं काय की माझ्या मुलाचं नाव सुद्धा रघु असलं पाहिजे, म्हणून त्यांनी त्याचं नावच बदललं आणि रघु ठेवलं. त्यांचं स्वप्न होतं की रघुला दादा बनवायचं, पण रघुला दादा बनवण्याआधीच सकारामांनी जगाला रामराम ठोकला आणि रघु रघुच राहिला.
Don't angry me.
बरं बरं, आज कुठे दौरा?
अरे दौरा फौरा क्या है, मास्टर और हिंदी गए उधर, चलो इसकी लड़ाई इसकी लड़ाई.
दौरा हा
मग काय झालं साले, सॉरी सॉरी सल्या, ते दोघे प्रेम करणारे आहेत गुलाय, त्यांना काय त्रास द्यायचा.
ए येणार आहेस का तू? हा चला रे. हा हा.
बरं बरं चला. देवाची करणी नारळात पाणी, चालेल चौघे होईल आणि बाणी.
अरे आणि मानी म्हणजे काय रे?
त्यासाठी राघ्या चाला शिकवायला लागते. तू अनपड आहेस, तू शांत बस.
ह्या आहेत शालिनी शिंदे, म्हणजे शिक्षिका. इतक्या घाबरट आहे की थोड्या थोड्या कारणाहून पोलीस स्टेशनला फोन लावायची घाणेरडी सवय ह्यांना आहे. ते इतक्या पटकन शंभर नंबरवर फोन लावतात की आपल्या डोळ्याची पापणी झाकण्याच्या आधी आणि फोनची रिंग तिकडे गेली पोलीस स्टेशनला की हे इतके वैतागले तिला की ते दानकन फोन आदळून टाकतात.